नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. 25,000 लेवल मार्केटने अक्षरशः टच करून, आपण म्हणतो ना, टच करून मार्केट पटकन तिथून फॉल बघायला मिळाला. जवळपास काय एक चांगली हेल्दी प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळाली. एक मोठ्या 400 पॉईंटच्या मुवमेंट नंतर आज मार्केट गॅप ओपन झालं निफ्टी, त्याच्यानंतर थोडाफार प्रॉफिट बुकिंग आली, सेलिंग आली, त्याच्यानंतर जवळपास 24,850च्या आसपास सपोर्ट घेतला मार्केटने, तिथून बाउन्स बॅक झालं, ते जवळपास 25,000च्या आसपास टच करून मग तुम्हाला एक मोठी मोमेंटम व्हेरिफिकेशन. जवळपास काय वोलाटाईल मार्केट होतं या आजचं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता जवळपास या मुवमेंटमध्ये तुम्ही एक चांगले प्रॉफिट कमवला असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. कालच्या अनालिसिसनुसार एक व्यवस्थितरित्या आपल्याला चांगला एक फ्लो बघायला मिळाला. लक्षात घ्या, एक जो ट्रेंड जो आहे शॉर्ट टर्मचा हा संपल्यानंतर हा ट्रेंड चालू झाला, हे लक्षात असू द्या. जवळपास काय ही मुवमेंट जी आहे ही कॅप्चर करायला आपल्याला बघायला मिळेल. जशी ही कॅन्डलने ज्या ट्रेंड लाईन, ही ट्रेंड लाईन जी आहे ती तुटली, तिथे तुम्हाला इथे बाईंगची सिग्नल पहिला बघायला मिळाला. ठीक आहे, मग SL तुम्ही याच कॅन्डलच्या आसपास ठेवला असाल, याच कॅन्डलचा हाय तुटल्यावर बाय केला असाल तर डेफिनेटली 1:1 एक चांगलं टार्गेट वरच्या होतच होतं. एक पहिलं एक जवळपास आपण विचार करू शकतो एक ट्रेड व्यवस्थितरित्या एक प्राइस ॲक्शननुसार बघायला मिळाला. त्याचबरोबर एक अशी अग्रेसिव्ह जर एक बुलिश कॅन्डल काढला असाल, त्या कॅन्डलचा सॉरी एक ट्रेंड लाईन काढला असाल बुलिश, त्या बुलिश ट्रेंड लाईनचा ट्रेंड लाईन जी आहे जशी ही कॅन्डल तोडायला लागला डेफिनेटली तुम्ही इथे कुठेतरी सेल केला असतात का आरामात, येस, पण लगेच सेल करू शकत नाही कारण एक्झॅक्ट टॉप आपण गेस करू शकत नाही. ट्रेंड लाईन तुटली पहिलं आपल्याला कन्फर्मेशन झालं. दुसरं काय करू शकता, 2-3 बुलिश कॅन्डल घ्या, त्या दोन बुलिश कॅन्डलचा जेव्हा लो जो मार्क करा, दोन म्हणजे जवळपास 1 आणि 2 एका पाठोपाठ ज्या दोन बुलिश कॅन्डल्स आहेत ट्रेंडच्या, तो काय करा, दुसरी जी आहे जवळपास ही पहिली वरची खालची दुसरी, त्या कॅन्डलचा लो मार्क करा. जसा या कॅन्डलचा लो ब्रेक होईल तिथे आपण सेल करू शकतो. हे लक्ष, म्हणजे जवळपास काय दोन कन्फर्मेशन आपण इथे ऍड करू शकतो. इथे जर तुम्ही सेल केला असता तर मोठं टार्गेट होतं. या मोठ्या कॅन्डलचा लो तुटला तरी सेल केला असता तरी मोठं हे होतं, टार्गेट होतं, हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर हा बाउन्स बॅक झाला, ठीक आहे. त्याच्यानंतर परत जेव्हा खाली आलं, बाउन्स बॅक नंतर काय आलं, दोनदा ही लेवल तोडण्याचा प्रयत्न केला इथे आणि इथे, मग अयशस्वी राहिलं. मग जसा हा लो तुटला इथे तर तसं तरी जर तुम्ही सेल केला असता तर डेफिनेटली तुम्हाला इथे एक टार्गेट बघायला मिळालं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो हे काही ट्रेड्स होते, ते ट्रेड्स आपण काय ब्रेकडाऊन केलेलं आहे. ठीक आहे, ऑप्शन बाईंग मध्ये केला असाल तर डेफिनेटली चांगले प्रॉफिट्स बघायला मिळाले असते. लक्षात घ्या, ऑप्शन बाईंग जर तुम्ही करत असाल, माझं एक मत आहे, ऑप्शन बाईंगसाठी ट्रेंड कितीही मार्केटमध्ये मोठा असू नये किंवा मार्केट अप ट्रेंडमध्ये असेल किंवा डाऊन ट्रेंडमध्ये असेल, ट्रेंड मोठा म्हणजे जवळपास एक आपण म्हणू शकतो 10 15 20 पॉईंट, सॉरी 100 200 किंवा 300 पॉईंट मार्केट एक सरास वर जात असेल तर आपण काय म्हणू शकतो, तो ट्रेंड मोठा आहे. अप ट्रेंड जो आहे हा एक कंटिन्युअस होत आहे, बिग ट्रेंड आहे. मग हा ट्रेंड फॉलो करणं, पूर्ण हा ट्रेंड पकडणं गरजेचं नाहीये. 100 150 प्रॉफिट बुक करा, त्याच्यानंतर मार्केट साईडवेज गेलं, थोडाफार होल्ड केलं, मग डेफिनेटली परत जर ट्रेंड रिझ्यूम होतो तर त्याच्यामध्ये परत तुम्ही एंट्री करू शकता. ह्या लेवलला जे आहे ट्रेड जो आहे आपण करू शकतो एका ट्रेंडमध्ये ते ऑप्शन, कारण ऑप्शन बाईंगमध्ये प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, प्रॉफिट होल्ड करणं गरजेचं आहे, कारण इथे टाइमची सुद्धा व्हॅल्यू असते, हे लक्षात असू.
ठीक आहे, माझ्यामध्ये थोडंफार तुम्हाला समजलंय. इथून थेट जा आपण निफ्टीच्या डेली टाइम फ्रेमवरती. ठीक आहे, आजच्या दिवसाची जर कॅन्डल बघितलात, आता ही ग्रीन दिसत असेल पण खरं तर ही रेड आहे. ठीक आहे, कारण ही क्लोज बघा कुठे आहे, एक नॉर्मल आपण म्हणू शकतो एक बेरिश कॅन्डल झालेली आहे एक टॉपवर, हे लक्षात. ठीक आहे, आता या बेरिश कॅन्डलचा हाय महत्वाचा आहे. ठीक आहे, आणि लो सुद्धा तितकाच महत्वाचा आहे, हे लक्षात. आता ही जर आपल्याला जो एक मुवमेंट बघायला मिळाली, त्या मुवमेंटचा जर विचार करायचा झाला तर लक्षात घ्या, जर मार्केट खाली यायचं झालं तर किती येऊ शकतं. जर लो तोडला आणि खाली यायचं झालं तर डेफिनेटली प्रॉफिट बुकिंगमध्ये मार्केट 24,650 पर्यंत येऊ शकतं, जे 0.2%च्या आसपास आहे. हे लक्षात, जवळपास पुलबॅकची जी लेवल आहे, एक रिट्रेसमेंट लेवल आहे, हे लक्षात. ओके, ग्रेट. तीन लेवल्स आपल्याला, दोन सपोर्ट्स आणि वरचा एक रिजेक्शन झोन परफेक्ट आपल्याला बघायला मिळेल. ओके, त्याचबरोबर आपण थेट जाणार 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. 15 मिनिटावरती आल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, मार्केट आता लक्षात घ्या, काल जी क्लोज होती, म्हणजे जवळपास कालची म्हणून शुक्रवारची म्हणूया, शुक्रवारची जी क्लोज होती ती क्लोज जर बघितला आणि पाठी आला तर तुम्हाला समजेल मार्केट ह्याच रेंजच्या आसपास गॅप अप झाला होतं ह्याच्या आधीच्या शुक्रवारी. हे लक्षात घ्या, मार्केट नेहमी रिस्पेक्ट करतं आपल्या लेवल्स, हे तुम्हाला मी नेहमी म्हणत आलोय. सो प्राइस ऍक्शनच्या दृष्टिकोनातून किती महत्वाचं आहे लक्षात घ्या. त्यानंतर आज गॅप अप झालं, त्याच्यानंतर गॅप अप ओपन नंतर जी सेलिंग आली सुरुवातीला थोडंफार पुलबॅकमध्ये आलं मार्केट, तिथे सुद्धा सपोर्ट कुठेच घेतला, ह्याच लेवलच्या आसपास घेतला आणि मग बाउन्स बॅक झालं. त्यामुळे ही लेवल सुद्धा तितकीच जी आहे महत्वाची असणार आहे. तर ही लेवल सुद्धा इथे आपण एक ऍड करून चालेल, ती म्हणजे ही. ओके, त्याचबरोबर आता छोट्या मोठ्या रेंजेस आहेत ते पण ऍड करूया. ही एक लेवल जी आहे ही ऍड करून ठेवूया. ठीक आहे, त्याच्यानंतर इथून खाली येताना सुद्धा कोणत्या लेवल्स आहेत, एक 15 मिनिटावरती आहे, त्यामुळे एक मोठा ट्रेंड होता भला मोठा, आणि इथे सुद्धा जवळपास आपल्याला कसं मार्केट बघायला मिळेल व्यवस्थित एक ट्रेंडिंगमध्ये होतं. त्यामुळे सध्या एक मोठ्या मुवमेंटमध्ये असताना एक थोडेफार एक लेवल्स आहेत त्या एक मोठ्या गॅप्समध्ये निघतात, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे ही एक लेवल सुद्धा आपण ऍड करून घेऊ. ओके, माझ्या मते तुम्हाला समजतंय. आणि त्याचनंतर लक्षात घ्या, ही जी रेंज आहे कोणती, ही लेवल तोडण्याचा प्रयत्न मार्केटने केला होता खूप वेळा, त्याच्यानंतर हे सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. ओके, याच्या इतर तुम्हाला माहितीच असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघू शकतो की मार्केट तिथून रिकवर झालं होतं, सपोर्ट किंवा बाउन्स बॅक झालं होतं आणि त्याच्यानंतर ही मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आता ट्रेंड जो आहे हा एकतर काय होऊ शकतो, आपल्याला रिव्हर्स होऊ शकतो, म्हणजे ट्रेंड बेंड होऊ शकतो, जो अप ट्रेंड आहे तिथून थोडीफार सेलिंग बघायला मिळू शकते, किंवा जो ट्रेंड जो आहे हा रिझ्यूम होऊ शकतो. दोन शब्दात रिझ्यूम आणि रिव्हर्स, हे लक्षात घ्या, हे नेहमी लक्षात ठेवा, दोन शब्द खूप महत्वाचे आहेत. ठीक आहे, आता जर ट्रेंड रिझ्यूम व्हायचा असेल तर अप ट्रेंड कंटिन्यू व्हायला पाहिजे परत. सो मग अप ट्रेंड कंटिन्यूसाठी मार्केट जे आहे परत ह्या लेवलच्या आसपास म्हणजे जवळपास 24,870 रेच्या वरती होल्ड केलं पाहिजे कोणी, निफ्टीने, हे लक्षात घ्या. 850 950 या रेंजच्या वरती होल्ड केलं तर डेफिनेटली मार्केट परत एकदा 25,000ची रेंज तोडायला, एक लेवल तोडायला जाऊ शकतं, हे लक्षात घ्या.
ठीक आहे. परंतु तसं नाही झालं तर मार्केट परत ही लेवल जर तुटली 24,774 तर डेफिनेटली याच्या खाली आपण सेल करू शकतो. पहिलं टार्गेट 24,700, दुसरं टार्गेट 24,750. हे लक्षात असेल, हे लक्षात घेऊन जवळपास काय या लेवलपर्यंत मार्केट तुम्हाला खाली येताना बघायला मिळू शकतो. हे लक्षात. सपोर्ट्स महत्वाचे आहेत, आपण ज्या काढलेले आहेत हे लक्षात घ्या. पण सपोर्ट जरी महत्वाचे असतील तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे सपोर्ट संपल्यानंतर सुद्धा मार्केट खाली, जेव्हा मार्केट बघा एकदम असं जेव्हा फॉल होतं तेव्हा आपल्याला अंदाज नसतो मार्केट किती खाली येईल. मग त्यावेळी आपण काय करायचं असतं, त्यावेळी कुठेफार एक रिस्क आपण ऍड करायची असते आणि थोडंफार एक व्यवस्थितरित्या आपली जी आयडियल लेवल आहे एंट्रीचा पोझिशन घ्या. ठीक आहे. आणि याच्यानंतर टार्गेट जे आहेत पटापट असेल तर पटापट प्रॉफिट सुद्धा बुक करणं गरजेचं आहे. त्यामुळे इथपर्यंत जर मार्केट आलं आणि ही लेवल तोडून जात असेल तर डेफिनेटली तुम्हाला खालचे लेवल सुद्धा बघायला मिळणार आहेत. आणि ते लेवल जर काढायचे असेल तर कोणते लेवल्स बघायला मिळू शकतात, परत एकदा मार्केट जे आहे या लेवलच्या खाली जवळपास ही जी रेंज आहे ही रेंज आसपास जस्ट सेकंड जी ब्रेकआउट केली होती ही जी लेवल आहे इथपर्यंत सुद्धा जवळपास 24,700 24,582 म्हणजे जवळपास 24,700च्या आसपासची लेवल आहे, इथपर्यंत सुद्धा मार्केट बघायला तुम्हाला मिळू शकतं. हे लक्षात असू द्या. ओके, आता ओपनिंग वरती आहे मार्केट, गॅप ओपन झालं तर ह्या रेंजवरती होल्ड करणं गरजेचं आहे. पहिलीच कॅन्डल जर ग्रीन झाली पॉझिटिव्ह तर डेफिनेटली याच्या कॅन्डलचा हाय तुटल्यावरती बाय करा. ठीक आहे, एक वरती 50 म्हणजे जवळपास 50 पॉईंट तरी ऑन ॲव्हरेज आपण काढू शकतो. त्याच्यानंतर मार्केट इथून जर गॅप डाऊन झालं ओपन या लेवलच्या खाली इथे कुठेतरी पहिली कॅन्डल बघा निगेटिव्ह असेल, लो तुटला डेफिनेटली याच्या खाली सेल करून हे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आणि जवळपास ही जी लेवल्स काढलेल्या आहेत कोणत्या या दोन ज्या रेंजेस आहेत ज्या काढलेल्या आहेत त्या आपण कशावरून काढलेल्या आहेत, फिब रिट्रेसमेंट म्हणून काढलेल्या आहेत. त्यामुळे ही लेवल सुद्धा तेवढ्याच महत्वाच्या आहेत हे लक्षात घ्या. आता दुसरं महत्वाचं काय म्हणतोय आपण, कारण हीच लेवल का महत्वाची आहे इथेच बघा, ही वरती जाण्याच्या आधी मार्केटने किती वेळा या लेवलचा रिजेक्शन घेतला होता, मग लेवल तोडली होती. सो परत मार्केट आलं तर इथे सपोर्ट घेणं अपेक्षित आहे, हे लक्षात असू दे. आता इथून ह्या रेंजच्या वरती जवळपास होल्ड करणं गरजेचं आहे. जवळपास ही जी लेवल आहे याच्यावरती सेलिंग आली होती. ठीक आहे, म्हणजे जवळपास नवीन ऑल टाइम हाय बनवताना आता मार्केट त्याच रेंजच्या आसपास आहे, म्हणजे जवळपास इथे होल्ड करणं अपेक्षित आहे. होल्ड करून जात असेल तर डेफिनेटली नवीन हायच्या वर हाय बघायला मिळू शकतात, परंतु होल्ड नाही केलं तर डेफिनेटली एक परत एक स्विंग लो जो आहे आपल्याला बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. आणि जर परत किती खाली येईल याचा जर विचार करायचा असेल किंवा तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल तर आपण डेफिनेटली परत इथे सुद्धा फिब रिट्रेसमेंट काढू शकतो. जी रेंजेस आपण काढलेले आहेत आत्ताच ते आपण इथे व्यवस्थित त्याच लेव्हलला एक रिस्पेक्ट करतात, पण ही लेवल तुटल्यावरती परत मार्केट एक मोठी सपोर्ट होतं बघायला मिळू शकतो, म्हणजे 24,500च्या आसपास, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्या मते निफ्टीचा अनालिसिस तुम्हाला समजलाय. आपण बँक निफ्टीकडे जाऊया. बँक निफ्टी दिवसभरात एवढा उलाढाल करून बँक निफ्टी तिथे झाले, तो पॅच माहिती आहे मी म्हटलं होतं अनालिसिस करताना काय पॅच मध्ये मार्केट, ती पॅच ही होती आणि मार्केट आज ओपन झाला गॅप अप पहिल्या कॅन्डल. आता मी तुम्हाला माझ्या ट्रेडचे काय ब्रेकडाऊन्स दाखवतो. ठीक आहे, पहिली एंट्री मी हे कॅन्डल बनतानाच म्हणजे जवळपास ह्या रेंजच्या आसपास पहिली एंट्री होती माझी. ठीक आहे, प्रॉफिट कुठेतरी ह्या लेवलच्या आसपास बुक झालं. मग ह्या होल्डसाठी मी वेट केला, मार्केट जेव्हा टिकून देत. ठीक आहे, म्हणजे ही कॅन्डल काय मी वरती घेतली नाही इथपर्यंत टोटल. त्याच्यानंतर ही या कॅन्डलमध्ये माझा ट्रेड झाला आणि हे टार्गेट इथपर्यंत मी पहिला बुक केलं व्यवस्थित. हे टार्गेट माझ्या हातातून निसटून गेलं. मी खरं सांगायचं असेल तर ही माझी एंट्री पोझिशन खरं तर असायला पाहिजे होती, बट काय झालं की थोडाफार इकडे तिकडे बाहेर गेल्यामुळे मध्येच थोडाफार म्हणून एक उठल्यामुळे ते एक एंट्री निघून गेला. एंट्री निघून गेल्यावरती कुठेतरी टॉपवरती कधीच बाय करायचं नसतं, लक्षात घ्या. सो ती निघून गेलं. त्याच्यानंतर हा जो फॉल निघाला, एक मार्केट पडायला लागला इथून स्टार्टिंगला, तेव्हा माझी एंट्री ह्या ब्लॅक लाईन जी आहे इथे ह्या रेंजच्या आसपास होती. पहिलं प्रॉफिट मी ह्या लेवलच्या आसपास बुक केलं. दुसरी एंट्री होती ह्या कॅन्डलचा लो तुटल्यावरती, त्याच्यानंतर प्रॉफिट मी इथे बुक केलं. त्याच्यानंतर तिसरी एंट्री जसं मार्केट इथून खाली निघालं, ह्या जो जसा लो तुटत आला खाली तेव्हा इथे जवळपास थोडेफार लॉट्स वाढवले आणि प्रॉफिट ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी बुक केलं. मग या बाउन्स बॅक्समध्ये मी एंट्री केलेली नव्हती, कारण इथे मग थोडाफार आपण म्हणू शकतो विश्रांती आपण केल्यानंतर थोडेफार ते लेवल सोडून दे, कारण काय सगळ्या लेवल ज्या आहेत किंवा सगळे ट्रेड्स घेणंच गरजेचं आहे असं नाही, कधी कधी ओव्हर ट्रेडिंगने सुद्धा लॉस होतो. त्यामुळे ट्रेड्स घ्या, 2-3च घ्या. जर ट्रेंडिंग मार्केट असेल तर 3-4 घेऊ शकता, पण ट्रेंडिंग नसेल तर एक परफेक्ट घेण्याचा प्रयत्न करा. अशी आयडियल ट्रेडिंग केली जाते, व्यवस्थित सगळा मोजमाप करून एक व्यवस्थित एक जवळपास रिक्वायरमेंट सगळ्या बघून मगच आपल्याला मार्केटमध्ये एक ट्रेड केला जातो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आजचा अनालिसिस थोडाफार वेगळा राहील. आज थोडेफार मी थोडेफार आपण काय म्हणू शकतो माझे अनुभव सुद्धा शेअर करेन, डेली ट्रेड सुद्धा शेअर करेन, कसे कसे किंवा त्याचे ब्रेकअप सुद्धा, सॉरी ब्रेकआउट सुद्धा त्याचे मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि ट्रेडचे पूर्ण ट्रेडिंग जी आहे माझी ती पूर्ण ब्रेकअप करेन पूर्ण आणि मग तुमच्याशी शेअर करणार व पूर्ण शेअर करेन, हे लक्षात. आता हे लेवल सगळे काढून टाकूया. आता थेट इथून जाऊया डेली टाइम फ्रेमवरती. ठीक आहे, रिअली सॉरी अनालिसिस जरा मोठं झालंय आणि हे काही गोष्टी मी मध्ये बोलतोय, बट हे त्यांच्यासाठी बोलतोय जे खरोखर ट्रेड करत असतील, खरोखर लॉस करत असतील सदस्य, त्यांच्यासाठी फक्त माझं हे बोलणं आहे, हे लक्षात आहे. कारण का as a mentor, as a म्हणजे म्हणतात ना, जर आपल्याला थोडंफार येत असेल तर डेफिनेटली कोणाशी आपण शेअर करू शकतो. सो ही जी गोष्ट आहे तुमच्याशी मी म्हणून शेअर करतो ह्या कारणासाठी. आता लक्षात घ्या, निफ्टी बँकचा जर विचार केलात तर लक्षात घ्या ही जी लेवल होती ही एक चांगली सपोर्ट रेंज होती, हे लक्षात. आणि ही सपोर्ट रेंजच्या आसपास मार्केटने खूप वेळा जवळपास सपोर्ट घेतला होता. आज काय झालं, बँक निफ्टीने ही लेवल तोडण्याचा प्रयत्न केला 52,000 तोडून त्याच्यावरती 300-400 पॉईंट गेलं, मग तो आपल्याला सेलिंग बघायला मिळाली. आणि कॅन्डल जी आहे ही निगेटिव्ह आहे. हे जे ग्रीन दिसते ना, ग्रीन नाही हे रेड आहे, पण हे ग्रीन का दिसते, कालच्या क्लोजच्या वरती क्लोज झालाय त्यामुळे तुम्हाला हे ग्रीन दिसतं. जर कालच्या क्लोजच्या खाली दिसले असतं डेफिनेटली ती रेड होतं आणि एक चांगले आपण म्हणू शकतो बिअरिश कॅन्डल आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर आता ही जी कॅन्डल आहे लोची कोणती बनली आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर मला सांगू शकता, एक पॅटर्न बनलाय लोला. ठीक आहे, आणि तो लोला जो पॅटर्न बनलाय हा पॉझिटिव्ह पॅटर्न बनलाय. आता हा पॉझिटिव्ह पॅटर्न फेल झालाय का? तुम्ही मला फेल झाला अजिबात नाही. हाय तुटल्यानंतर हा पॉझिटिव्ह पॅटर्न आपल्याला बाईंग बुलिश ट्रेंडच देतो आणि आजचा दिवसात बुलिश ट्रेंड सकाळच्या सत्रात भेट बघायला मिळालाय. त्याच्यानंतर सेलिंग आपल्याला बघायला मिळते, हे विसरू नका. ठीक आहे, त्याचबरोबर आता ही जी मोठी कॅन्डल आहे ह्या कॅन्डलचा हाय आणि लो सर्वात महत्वाचा आहे मित्रांनो.
कारण उद्या मार्केटला पहिला टास्क असणार आहे की हाय आणि लो तोडणं, हे लक्षात घ्या. सेलिंग येईल काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतं सेलिंग येईल? डेफिनेटली मी काय तर सांगू शकत नाही. त्याच्या पाठचं कारण आता मिक्स मॅच विषय आहे. कारण विषय खरा सांगायचा असेल तर मार्केट जे आहे हे करंटमध्ये म्हटलं तर आपण काय म्हणू शकतो, थोडाफार डिसिजन मेकिंग साईडला आपण विचार करू शकतो. लो तुटला तर सेलिंगमध्ये थोडंफार इथपर्यंत बघायला मिळू शकतं मार्केट 50,800च्या आसपास किंवा त्याच्या खाली म्हटलं तर 50,786. कारण निफ्टी जी आहे 25,000च्या आसपास निफ्टीने काय केलेलं आहे, टच केलेलं आहे. आणि निफ्टी आज सकाळपासून सेलिंगमध्ये होतं, पण बँक निफ्टी ट्रेंडिंगला होतं, त्यामुळे निफ्टी थोडाफार आपण म्हणू शकतो होल्ड करून होतो. आणि ज्या बँक निफ्टीने मस्तपैकी आपल्याला हाय बघा दिला, चुपा 52,400च्या वरती क्लोज दिला, 52,400 पण दिला, आणि त्याच्यानंतर बँक निफ्टी जसं सेलिंगमध्ये निघाला तसं निफ्टीने सुद्धा एक नवीन हाय बनवला आणि मग मार्केट जे आहे ते आपल्याला सेलिंगमध्ये दोन्ही साईडने बघायला मिळालं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. सो आता उद्याचा जर विचार केला तर बँक निफ्टी ओपन कुठे होतं सर्वात महत्वाचं आहे, आणि त्यासाठी सर्वात महत्वाचा विषय म्हणजे आजची कॅन्डलचा हाय लो, हे लक्षात घ्या. त्यामुळे आजच्या कॅन्डलचा हाय सुद्धा मी मार्क करतो. आता ही लेवल का मार्क केलं, याच्या पाठचं कारण काय? याच्या पाठचं कारण हे आहे कारण ही लेवल जी आहे याच्या आधी एक चांगली सपोर्ट म्हणून काम करते आणि आता इथे रिजेक्शन, ती म्हणजे 52,000ची रेंज, हे लक्षात घ्या सर्वांनी. सो आता ट्रेडिंगचा विषय घेतला तर लक्षात घ्या, इथून मार्केट वर जाताना लक्षात घ्या लेवल जी आहे महत्वाची लेवल एक स्टेप बाय स्टेप पकडायची असेल तर ही एक पकडू शकतो 51,600च्या आसपास. ठीक आहे, एक चांगली सपोर्ट आहे आसपासची, ही एक लेवल काढूया. वरच्या दिशेने मार्केट जाताना आपण कोणती रेंज काढू शकतो, ही एक लेवल ऍड करूया. त्याच्या वरच्या दिशेने ही, आता तुम्हाला सर तुम्ही छोटे छोटे काढता, छोटे काढत नाही, 5 मिनिटावरती आहे, खरोखर तुम्हाला मोठे लेवल्स बघायला मिळू शकतात. आणि ह्याच्यामध्ये डिफरन्स काय हेही तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर ही एक लेवल एक ऍड करून घ्या. त्याचबरोबर मार्केट इथून आलं खाली तर आपल्याला लेवल्स कोणत्या बघायला मिळू शकतात, ही एक लेवल आहे, ह्याच्या खालची लेवल काढायची असेल तर आपण ही एक लेवल काढू शकतो, आणि ह्याच्या खालची लेवल काढायची असेल तर ही एक, आणि त्याच्यानंतर काढायची असेल तर ही एक ह्या लेवलच्या आसपास, आणि मग ही. आता हे लेवल जे आहे ते सगळे ऍड करून घेतलं. ठीक आहे, ट्रेंड लाईन जी आहे ही निगेटिव्हच असणार आहे. आता आजची जर दिवसाची जर बघायची म्हटलं तर ट्रेंड लाईन कशी असणार आहे, निगेटिव्ह, ती म्हणजे अशीच आपल्याला काढायची, पर्याय काहीच नाही, हे लक्षात असू द्या. अशी काढू शकता किंवा अशी सुद्धा काढू शकता, ती म्हणजे ह्या बघा ह्या लेवलच्या आसपास. म्हणजे जवळपास ही लेवल तुटली म्हणू शकतो, पण टिकलं नाही त्याच्यावरती, असं टिकून गेलं नाही, मार्केट इथूनच खाली येऊन मग ह्याच्या आतमध्ये ट्रेड होतोय, या सुद्धा काढू. आणि ही सुद्धा एक चांगली व्यवस्थित एक रिजेक्शन झोन आपल्याला बघायला मिळते ट्रेंड लाईन, अशी काढू आपण, अशीच काढून ठेवूया. Okay, no problem. आता या दोघांमध्ये एवढा मोठा अंतर याच्यासाठी ठेवलाय कारण ही जी लेवल आहे, मार्केट बघा हा बाउन्स झाल्यानंतर मार्केट ह्याच रेंजमध्ये आलाय, ते म्हणजे 51,600 ते 51,300, आणि या रेंजमध्ये बराच वेळ थांबलेला आहे मार्केट, हे लक्षात. मग जवळपास ही रेंज आपण नो ट्रेडिंग रेंज ही आपण एक घोषित करू शकतो, हे लक्षात. ओके, सो 51,600च्या वरती मार्केट टिकले तर डेफिनेटली बाय करू शकता का? अग्रेसिव्ह असेल तर 51,600च्या वरती बाय करा. या रेंजमध्ये ओपन झाल्यानंतर 51,800चा पहिला टार्गेट घ्या, 51,900 52,000 रेंजेस हेच आहेत. सकाळच्या सत्रात निघालं तर हे लक्षात घ्या, नाही सकाळीच भेटला ब्रेकआउट आणि मार्केट साईडवर राहिलं मग थोडाफार एक प्राइस ऍक्शनची वाढ, प्राइस ऍक्शन म्हणजे जवळपास काय ब्रेकआउट होऊ देत, होल्ड करू देत, टिकू देत आणि अँड पॅटर्न बनवू देत. या लेवलच्या आसपास कुठं पॅटर्न बघायला मिळाला तर डेफिनेटली ते आपण काय म्हणू शकतो, एक कन्फर्मेशन. एक कन्फर्मेशन जर बघायला मिळालं तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो, हे लक्षात घ्या. 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती 15 मिनिटावरती काय करणं गरजेचं आहे आपल्याला, एक चांगली बुलिश कॅन्डल जी आहे ती क्लोज होऊ देत, जर आहे पुढची कॅन्डल थोडी आपण बाय करू, किंवा आपण ह्याला सुद्धा एक कन्फर्मेशन म्हणतो, थोडाफार होल्ड केला आणि मग हा ब्रेकआउट आहे, या ब्रेकआउटच्या वरती बाय करू शकतो, किंवा अग्रेसिव्ह असेल तर इथेच कुठेतरी ब्रेकआउटला बाय करू शकतो. पण अग्रेसिव्हला कसं असतं, ब्रेकआउट झाला झाला जर बाय करायला गेला तर इथे काय होतं, जर पटकन मार्केटमध्ये जवळपास तर जर फॉल्स ब्रेकआउट असेल तर आपला SL जो आहे तिथे हिट होतो, हे लक्षात असू. सो गॅप अप झाला मार्केट तर लक्षात घ्या 51,800च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. 51,800 खरंच मोठी लेवल आहे, होल्ड केला पाहिजे आणि होल्ड केलं तर 52,000ची रेंज परत एकदा मार्केट टच करू शकतं, हे लक्षात. ओके, त्याचबरोबर आता जो ट्रेंड आता करंट चालू आहे हा ट्रेंड जर फॉलो व्हायचा असेल मार्केटमध्ये तर लो तुटणं गरजेचं आहे. 51,200च्या खाली मार्केट होल्ड करत असेल तरी डेफिनेटली तुम्ही त्याच्या खाली सेल करू शकता. आणि उद्या जर आज तुम्ही कमवला असेल आणि गमवायचं नसेल तर उद्या ट्रेड घेताना विचार करून ट्रेड घ्या, कारण उद्या ट्रॅप्स तुम्हाला बघायला मिळू शकतात. एक आधी सकाळी जर रेंज तुटली, कारण लक्षात घ्या ही जी लेवल आहे एक मधली मेन लेवल आहे, चांगला सपोर्ट आहे, जर तुटला तर डेफिनेटली तुम्हाला एक मोठी एक जवळपास फॉल जो आहे 51,000 पर्यंत बघायला मिळू शकतो आणि ह्याचा लो तुटला तर 49,800 सुद्धा बघायला मिळू शकतो. सो 51,000च्या आसपास पहिली गोष्ट प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, कारण ही जी लेवल आहे, जो पॅच काढला होता लक्षात आहे, ही जी लेवल आहे ही एक चांगली कशी आहे, एक चांगली ह्याच्या आधी एक रिजेक्शन म्हणून काम केलेलं आहे 51,000च्या आसपास, 51,900 51,000च्या आसपास कोणती ही लेवल आहे, ठीक आहे. सो मार्केट इथे जवळपास आला की प्रॉफिट बुक करा. याच्या पाठचं कारण काय, इथे सपोर्ट केलं तर बाउन्स बॅक झाला मग, आणि बाउन्स बॅक होऊन जर परत वर केलं तर डेफिनेटली आपल्याला SL आपल्या हिट होऊ शकतो, हे लक्षात असू. सो प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, त्यामुळे इथे प्रॉफिट बुक करा. गॅप डाऊन ओपन झालं 51,000च्या आसपास, इथून सेलिंगला आलं सरळ याच्या खाली सेलच करायचं मार्केट, हे लक्षात घ्या. समजते का अनालिसिस तुम्हाला क्लीन क्लिअर कट समजा असेल तर आपण थेट स्टॉककडे जाऊया. आपला पहिला आहे तो म्हणजे बालकृष्ण इंडस्ट्रीज. एक चांगली बुलिश कॅन्डल झालेली आहे, मान्य करतो, वरती क्लोज आहे. सो बाईंगची रेंज कोणती आहे, बाईसाठी थोडीफार लेवल आपण वर करूया, ठीक आहे. ती लेवल म्हणजे कोणती, 3333च्या वरती टिकला तर बाय करा, एक चांगल्या वरच्या दिशेने हा स्टॉक तुम्हाला बघायला मिळू शकतो, एक नवीन हाय बनवताना बघायला मिळू शकतो. इंट्राडेची लेवल तीच असणार. अदानी पोर्ट्स लेवल ब्रेकआउट केलेली आहे, ज्या रेंजमध्ये तो होता ती रेंज ब्रेकआउट झालेली आणि आज इनडिसिजन कॅन्डल आपल्याला बघायला मिळते, ठीक आहे. आता इनडिसिजन कॅन्डलचा एक थोडक्यात विषय कसा, डिसिजन मेकिंग आहे. सो पहिली गोष्ट म्हणजे हाय तुटणं गरजेचं आहे. आता जिथून सेलिंग आली ना, इथून ही सेलिंग जो आली, हा जो मोठा आपण म्हणू शकतो 5 जूनची ही जी कॅन्डल आहे, 5 जूनची कॅन्डल कसली आहे तुम्हाला माहितीच आहे, इलेक्शनची कॅन्डल. सो इथून जो टॉपवरून जो सेलिंग बघायला मिळालाय तो आता 1500 1562च्या वरती होल्ड करत असेल तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता, हे लक्षात, ठीक आहे. स्टॉक तुम्ही म्हणता असं बाईंगचं काय सांगते, इंडिसिजन आहे, याचा पाठचं कारण असं आहे की ट्रेंड जो आहे हा फॉलो होतोय असं माझं मत आहे, मला असं वाटतंय. तर परत एकदा लेवलच्या आसपास तुटते, एक चांगली बुलिश कॅन्डल होऊन जर पुलबॅकमध्ये खाली आला तर आपण सेल करू शकतो का? गॅप डाऊन ओपन नाही झाला तर सेल करू शकतो, म्हणजे जवळपास गॅप डाऊन ओपन नाही झाला, साईड ओपन झाला असेल तर सेल करा. गॅप डाऊन ओपन झाला तर जवळपास तुम्हाला वेट करणं गरजेचं आहे आणि प्राइस ॲक्शन जवळपास वॉच करणं गरजेचं आहे, मग एंट्री घेणं गरजेचं आहे. अदानी एंटरप्राइजेस, ठीक आहे, एक म्हणू शकतो या फॉल नंतर जवळपास तो काय वरती आलेलाच नाही. ठीक आहे. सो आता हा स्टॉक म्हणायचा म्हटलं तर बाईंग रेंज आपण या शेअरची आपण एक 3137च्या वरती याच्यावरती टिकल्यास आपण बाय करू शकतो. विप्रो परत आला होता, लक्षात घ्या विप्रो हा असा शेअर आहे जो तुम्हाला कधी कधी आपण म्हणू शकतो काही आपण म्हणू शकतो थोडेफार लो रेव्हेन्यूजवर ह्या गोष्टींमुळे थोडाफार आपल्याला जो आहे थोडाफार हा जो स्टॉक आहे थोडाफार खाली खाली बघायला मिळतो, but as a company best आहे, आज ना उद्या ती वरती येणारच आहे. सो जेवढ्या लोला भेटते तेवढं तिथे तुम्ही पिकअप करण्याचा प्रयत्न करू शकता. गॅप जर भरायचा असेल तर 531च्या वरती बाय करा, परंतु जर सेलिंग कंटिन्यू व्हायची असेल तर 521च्या खाली सेल करू शकता. तुम्ही म्हणू शकता दोन्ही बाजूने कसं, हा जर सेलिंग नंतर जर हा पुलबॅक जर असेल, ठीक आहे, पुलबॅक होऊन हा जर ही जी रेड कॅन्डल जी आहे थोडीफार पॉज असेल आणि परत जर येत असेल वरती असणे मार्केट तर 531.80च्या वरती बाय करू शकता. परंतु सेलिंग नंतर हा पुलबॅक आहे आणि इथून जर सेलिंग कंटिन्यू असेल तर डेफिनेटली 521.10च्या खाली आपण सेल करून परत तो एक ट्रेंड जो आहे कंटिन्यू असेल तर त्याच्या खाली सेल करून थोडाफार पॉईंट्स आपण काढू शकतो. समजलंय का सांगा काही स्टॉकचा अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. आज काही गोष्टी अनालिसिस बरोबर वेगळ्या सुद्धा शेअर केलेल्या आहेत. समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत तुम्ही पोहोचवत नाही आहात, ते लवकरात लवकर पोहोचवा मित्रांनो. आणि लाईक्स खूप कमी असतात, ते जास्तीत जास्त होते, कमेंट्स करा. ठीक आहे, माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.